सुटला सेहेचाळीस या मैदानाचा सुटला. अजिंक्य फाउंडेशन आयोजित भव्य दिव्य सिद्धनाथ देवाच्या निमित्त आयोजित केलं दुसऱ्या बैलाचं मैदान आणि या मैदानातला सेहेचाळीस पळतोय आणि चौघात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय सेहेचाळीस मध्ये? अतिशय सुंदर
लढत झाली.
पड्याल होता बांबोड्याचा भैया आणि आड्याल होता डॉल्बी सोमा. सेहेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी वजीर नऊशे सोळा ग्रुप महाराष्ट्र राज्य पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर माऊली ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या भैया ड्रायव्हर बांबोडीकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.
दर्जा पळाला का माऊलीकर? दर्जा पळाला का? सुंदर अशी गाडी पाहिली. Parvati jewellers Khed Shivapur nine one six Wazir fans club Maharashtra.